उरणमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदानाला सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषद चार गट, पंचायत समिती आठ गण अशा एकूण बारा जागांसाठी छत्तीस उमेदवार उरणमध्ये आपले नशीब आजमावत आहेत. एकशे पस्तीस मतदान केंद्रांवरून एक लाख आठ हजार पाचशे वीस मतदार मतदान करणार आहेत. याबाबत आमचे प्रतिनिधी विरेश मोडखरकर यांनी आढावा घेतला आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. तर मतदान केंद्र जर बघितले तर मतदान केंद्रांवरती गर्दी केलेली आहे. मतदार जे आहेत ते लाईन लावायला लागलेले आहेत आणि या ठिकाणून मतदान केलं जात आहे. जिल्हा परिषदेच्या चार, पंचायत समितीच्या आठ अशा एकूण बारा जागांवरती छत्तीस उमेदवार जे आहेत ते रिंगणामध्ये आहेत. तर एकशे पस्तीस मतदान केंद्रांवरून एक लाख आठ आठ हजार पाचशे वीस मतदान जे आहेत मतदार जे आहेत ते मतदान करणार आहेत. यामध्ये बावन्न हजार आठशे त्र्याहत्तर महिला मतदार आहेत तर पंचावन्न हजार सहाशे पंचेचाळीस पुरुष मतदार आहेत. यामध्ये दोन तृतीयपंथी मतदार सुद्धा आहेत आणि त्यामुळे उरणमध्ये जे काही मतदान आहे ते आज सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाले. दहा मतदान केंद्र जे आहेत ते राखीव असून प्रत्येक मतदान केंद्रामध्ये एक शिपाई आणि चार कर्मचारी यांची नियुक्ती केलेली आहे. तर मतदान जे आहे ते निर्विवाद किंवा कोणतेही वाद न होता पार पडावेत यासाठी पाचशे अठ्ठेचाळीस जे आहेत ते अधिकारी आणि पोलीस शिपायांचे शिपाई तैनात करण्यात आलेले आहेत. सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालेल्या या मतदानाला उत्तम असा प्रतिसाद मिळत असल्याने उरण तालुक्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याला जे मतदान होणार आहे ते उत्तम मतदान उरणमधून होणार आहे असं दिसतंय. एक एकूणच जर बघितलं तर भाजपा विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत आहे. त्यामुळे आज जे मतदान होणार आहे या मतदानातून कोणाचं पारड जड होणार आहे आणि कोणाला हार मानावी लागणार आहे हे आज मतपेट्यांमध्ये बंद होणार आहे आणि याचा निकाल जो आहे तो नऊ तारखेला लागणार आहे आणि कोणाचं पारड जड झालं, कोणाला मतदारांनी कौल दिला हे नऊ तारखेला स्पष्ट होणार आहे. NavaRashtraसाठी विरेश मोडखरकर, उरण, रायगड.